सोडविना तेव्हा माय बाप, माय बाप, माय बाप, माय बाप, माय बाप, माय बाप, सोडविना तेव्हा माय बाप.
तब्बल 20 वर्ष सलग वारजेमधील चिदानंद प्रतिष्ठानच्या datta jayanti सोहळ्यामध्ये दत्तजन्माचे कीर्तन करून भाविकांना मंत्रमुग्ध करणाऱ्या हरिभक्तपरायण baba maharaj satarkar यांचे नुकतेच वैकुंठगमन झाले. त्यांच्या अमोघवाणीने warje Karvenagar परिसरातील नागरिक व्यसनमुक्त होऊन वारकरी पंथाला लागले. अशा बाबा महाराज सातारकरांना चिदानंद प्रतिष्ठानच्या वतीने हरिभक्तपरायण balkrishna dada vasantgadkar यांच्या उपस्थितीत अनोखी आदरांजली वाहण्यात आली. त्याचबरोबर मंदिरात सकाळपासून अभिषेक, दत्तयाग, दत्तपाना, महाप्रसाद यासह धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचा हजारो भाविकांनी लाभ घेतला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक विकास दांगट यांच्यासह सर्व पक्षीय नगरसेवक, नगरसेविका, सामाजिक, कला, क्रीडा क्षेत्रातील मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खरं तर चिदानंद प्रतिष्ठाननी datta jayanti निमित्त हा जो इथे कीर्तनाचा महोत्सव असतो, खरंच समस्त वारजेतल्या वासियांसाठी ही खूप मोठी पर्वणी आहे. माझी मैत्रीण vrushali choudhari आणि त्यांचे मोठे दीर, मी त्यांचं आवर्जून नाव घेईल, चंद्रकांत चौधरी, तसेच त्यांचे पती दत्तात्रय चौधरी आणि सर्व चौधरी कुटुंबीय खूप चांगल्या पद्धतीने इथं लोकांसाठी कीर्तनाचं आयोजन करतात आणि लोकांसाठी महाप्रसादाचं देखील इथं आयोजन असतं. निश्चितच कीर्तनाच्या माध्यमातून खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात.
मनापासून हार्दिक हार्दिक आभार.
दरवर्षी मी इथं आवर्जून भेट देते आणि ह्या महोत्सवात सहभागी होताना मला माझ्या कुटुंबियांना खूप आनंद होतो.
ह्या सार्वजनिक जीवनात दगदगीच्या काळामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये व्यस्त कार्यक्रम सातत्याने आपण राहतो, परंतु एक आध्यात्मिक शक्ती आहे, कुठंतरी आपल्याला एक शांतता आणि एक आपलेपणा असा जो वाटतो. खरं तर चिदानंद प्रतिष्ठानच्या माध्यमातून, चंद्रकांतजी चौधरी यांच्या माध्यमातून chidanand pratishthan नावाने आज या ठिकाणी अखंड सप्ताह दत्त महाराजांच्या जयंतीच्या पूर्व दिवसांमध्ये हा जो असतो, खऱ्या अर्थाने अनेक लोक इथं, हजारो लोक इथे येतात आणि खऱ्या अर्थाने हा कार्यक्रम जो होतो खऱ्या अर्थाने समाजाला एक चांगली दिशा देणारा कार्यक्रम आहे. मी चंद्रकांत चौधरी, दत्ताभाऊ आणि नगरसेविका ऋषाताई आणि परिवार यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना शुभेच्छा देतो की खऱ्या अर्थाने आपलं धर्म, कर्म आणि मोक्ष या तिन्ही सिद्धीला प्राप्त करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने होतं आहे. एक अतिशय चांगल्या पद्धतीमध्ये लोकांना या ठिकाणी धार्मिक कार्यक्रमामध्ये यायला यायला मनापासून आनंद होतो, तसाच आनंद मलाही झालेला आहे. धन्यवाद.
या ठिकाणी गेली 30 वर्ष सातत्याने चिदानंद प्रतिष्ठानच्या माध्यमातून भव्य दहीहंडी सोहळा आणि datta jayanti सोहळा असे दोन सोहळे या ठिकाणी होतात. datta jayanti सोहळ्याच्या निमित्ताने खरं पाहायला गेलं तर हजारोच्या वरती भाविक या ठिकाणी भक्तिभावाने येतात. दरवर्षी कोणालाही सांगावं लागत नाही, ना वारकऱ्यांना सांगावं लागत नाही, ना टाळकऱ्यांना सांगावं लागत नाही, ना भक्तांना सांगावं लागत नाही. अत्यंत देखणा सोहळा असतो. खरं पाहायला गेलं तर pune शहरात एक सर्वांना प्रबोधन आणि तरुणांना आकर्षित होणारा हा धार्मिक आध्यात्मिक असा रूढी परंपरा जपणारा सोहळा आहे. खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी महाराष्ट्रातील दिग्गज कीर्तनकार आणि प्रवचनकार व्याख्याते या ठिकाणी येतात आणि या warje नगरीला एक सुंदर अशी पवित्र मांदियाळी या निमित्ताने मिळत असते. मी आपल्या सर्वांचं विशेषतः धनाजी माने तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो की या ठिकाणी आपण आलात आणि आपण सर्वांचं या ठिकाणी बाईट्स घेतलं. खरं पाहायला गेलं तर बाबा महाराज म्हणजे एक खूप आगळी वेगळी व्यक्ती होती. त्यांच्या वाणीमध्ये म्हणजे अमृतासारखा वास होता. जे शब्द बाहेर पडायचे ते शब्दांची सुमनं व्हायची आणि हृदयापर्यंत पोहोचताना त्याचा सुगंध अगदी हृदयामध्ये जाऊन पोहोचायचा. आणि त्यांचं रामकृष्ण हरीचं जप चालू झाला की लोक तल्लीन होऊन मनामध्ये नाचायची. खरं पाहायला गेलं तर बाबा महाराज हे प्रत्येकाच्या मनामध्ये रामकृष्ण हरी या जपाने प्रत्येकाच्या मनात अंतरलेले आहेत. या ठिकाणी chidanand pratishthan हे नावसुद्धा बाबांनीच दिलेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी अनोखी श्रद्धांजली चिदानंद प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी दिली गेलेली आहे.